Hello everyone, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहायला हवं. तर आज सकाळी सकाळी सर्व कामं, घरातील ऑलमोस्ट सर्व कामं आवरली होती. त्यानंतर मी कांदे आणि खोबरं भाजायला घेतलं, कारण आज संडे आहे आणि त्यात हे पण आहेत, त्यामुळे आज चिकन मटण बनवायचं होतं. सो त्यासाठी मी खोबरं आणि कांदा भाजून घेतला. ते थंड झाल्यानंतर <clears throat> त्यात मसाला काढण्यासाठी ते सर्व एकत्र करून घेतलं. त्यानंतर त्यात अर्धा टोमॅटो, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर असं टाकलं आणि हे मिक्सरला वाटून घेतलं. म्हणजे मी सकाळी लवकरच वाटत मसाला बनवून ठेवला, जेणेकरून लाईट गेली तर प्रॉब्लेम नको. त्यानंतर इथे siyaची चालू होती काहीतरी उद्योग, कारण आज सुट्टी म्हटल्यावर त्यांचाही दिवसभर हेच चालणार. त्यानंतर काल स्लिपिंग बॅग वगैरे धुवून ठेवलेली आणि ही स्लिपिंग बॅग माझ्याकडून कधीच लवकर त्या कवरमध्ये जात नाही, नेहमी अशी <laughs> होतीच माझी फजिता. बहुतेक वेळा मी त्यांनाच सांगते टाकायला, पण आता ते केव्हा येतील केव्हा नाही, म्हटलं तो पसारा पडत बसण्यापेक्षा टाकून घ्या. मग मी ते प्रयत्न चालू होते माझे, गेली ती फायनली, पण मग खूप हे करावे लागते, कसरत <laughs> असं आहे एकंदरीत. मग त्यानंतर मी तिला धुवून वगैरे मस्त सुकलेली ती, कारण काल छान ऊन पडलेलं होतं. म्हटलं ते पॅक वगैरे करून ठेवून देते एखाद्या पिशवीमध्ये. त्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेतला आणि <clears throat> झाडू एकदा सकाळी एकदम व्यवस्थित काने कोपरे अगदी मारले ना, मग एवढं दिवसभर काही टेन्शन नसतं. त्यानंतर मग ते आले मटण घेऊन आणि तेच धुतात आणि आपलं शिजवण्यासाठी पण तेच टाकतात. त्यामुळे मग त्यांनी आता सर्व कट वगैरे केलं. तेलामध्ये जिरे आणि तेजपत्ता टाकला आणि ते तडतडलं की त्यात आता कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि आलं एवढं सर्व टाकतात. त्यानंतर मीठ आणि हळद. त्यानंतर ते धुवून ठेवलेलं होतं त्यांनी आल्याबरोबर, सो ते टाकलं आहे. आणि मला बोलून गेले की एवढ्या एवढ्या शिट्ट्या होऊ दे. ते पाणी उकळलं त्यातलं. मग त्यानंतर मी कुकरचं झाकण बंद केलं आणि मग बाहेरचं झाडायचं राहिलेलं होतं पायऱ्या वगैरे, तर त्या झाडून घेऊ म्हटलं. तर त्यातही siyaची लोडबोड, आई मैं करती हूँ, आई मैं करती हूँ असं.
संडे असला म्हणजे तिची माझ्या मागे मागे मागेच असणार ती दिवसभर. आपण किती म्हणा एका ठिकाणी खेळ पण नको. त्यानंतर मग रांगोळी काढून घेते म्हटलं छोटीशी. आणि रांगोळी काढायच्या अगोदर मी तिला काहीतरी खेळायला देऊन आलेली होती, कारण मग तिने रांगोळी बघितली की मग अर्ध्यावरच्या वरती रांगोळी तर तीच सांडून टाकणार. तिला फार वेड आहे रांगोळीचं, त्यामुळे मी ती असली की ती जर स्कूलला गेली ना त्यानंतर काढते. पण आज संडे होता आणि तिला मग मी काहीतरी देऊन आले खेळायला, मग म्हटलं तोपर्यंत फटाफट काढून घेऊ असं. आणि रांगोळी काढायला मला फार आवडते, तरी आता एवढी प्रॅक्टिस नाही राहिली त्यामुळे एवढे डिझाईन वगैरे लक्षात नाही येत. तर गावाकडे होते तेव्हा खूप काढायचे, कारण गावाकडे जास्त रांगोळी वगैरेचं हे. आणि इकडे कपडे लावून घेत होते मशीनला, आणि आज वातावरण एवढं काही बरोबर नव्हतं, म्हटलं मशीनला पटक्यात कपडे लावून देऊ, जेवढे हे होतील तेवढं, कारण ते लेट झालं ना मग संध्याकाळी ते कितीही सुकलेले असले तरी त्यांच्यात असं थंडावा जाणवतो. त्यानंतर मग siyaने बोलली की आई मला ॲपल दे, मग तिला ॲपल वगैरे कट करून दिलं. त्यानंतर मग मी इथे भाजी बनवायला घेतली. त्यासाठी मी पुन्हा कढईमध्ये तेल टाकून जिरे आणि तेजपत्ता टाकला आहे आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता तो सर्व टाकून घेते. आणि जर कोणी टोमॅटो टाकत नाही मला बऱ्यापैकी असं बघितले आहे मी, तर मला म्हणजे टोमॅटो नक्की टाकून बघा, थोडासा अर्ध्याच्या कमीही टाकला तरी चालेल, पण नक्की टाकून बघा, एक फ्लेवरही छान येतो आणि कलरही छान येतो भाजींना. सो मी आता मंद गॅसवर, अगदी कमी गॅसवर मसाला परतते, जेणेकरून मसाला छान शिजलाही जातो आणि त्याला चांगलं असं तेलही सुटतं. पण मी तेल आता स्टार्टिंगला कमीच टाकते, कारण ते उकडवतानाही ते मी त्यांनी टाकलेलं. यात मी आता मसाले काढून घेतले. त्यात होते 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट आणि 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा मसाला असं. आणि मीठ नाही टाकलं मी, कारण आपण शिजवतानाच टाकलेलं असतं मीठ. आणि आता थोडंसं पाणी टाकते, म्हणजे मसाला खाली लागायला नको. आणि आपण आता जे सुके मसाले टाकलेत ते छान त्यात कोट व्हायला हवेत. थोडंसं पाणी टाकून म्हणजे त्याला आणखी छान असं तेल सुटतं. आणि थोडंसं झाकण ठेवते आणि एक 2-3 मिनटानंतर बघितलं तर बघा तुम्ही किती छान तेल वगैरे सुटलं आहे आणि कलरही छान आलेला आहे असं. आणि उकडवताना तुम्ही त्यात हिरवी मिरची किंवा मसाला काढतानाही एखादी हिरवी मिरची घेऊ शकता. मी siyaमुळे नाही घेत कारण ती खाते. आणि मी आता तिच्यासाठी वेगळी मसाला थोडासा मसाला काढून ठेवला आहे, सो तिची मी आता बाजूला बनवणार कमी तिखटवाली असं, कारण यांना खूप स्पायसी लागतं खायला आणि मलाही, त्यामुळे मग आम्ही प्रत्येक भाजी तिची वेगळीच करते मी.
एवढ्या लहानपणी एवढं जास्त तिखट देणंही बरोबर नाही लहान मुलांना, त्यामुळे. आणि माझं असं जोपर्यंत तिखट खात नाही तोपर्यंत असं जेवण झाल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे मग असं दोन ठिकाणी करावंच लागतं. अगदी म्हणजे कधी कधी आम्ही दोघी जरी असलो तरी मला खिचडीसुद्धा वेगळी करावी लागते, नाही कधी कधी मीही घेते ॲडजस्ट करून. आणि आता यात मी टाकली आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी नक्की टाकून बघा. बघा इथे आता तयार आहे आपलं मटण, कसं दिसतंय. त्यानंतर मग मी एक साईडला भात लावून घेतला आणि चपातीचं पीठही भिजवलं आणि माझ्यासाठी डाळ बनवली होती मुगाची, कारण मी आहे व्हेजिटेरियन. सो मग मी जेवण करून घेतलं आणि ते आले आणि त्यांचंही जेवण झालं. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो, कारण आज संडे होता, तर मग म्हटलं चला थोडंसं फिरून येऊ. हे बघा siya नौटंकी. आम्ही आलो होतो आज इथेच पालमपूरमध्ये science सेंटरला. इथे कसं लहान मुलांना खेळायलाही आहे आणि थोडंसं तेवढंच सायन्सचं नॉलेज पडतं. अजून तर तिला एवढं काही समजत नाही, पण चला तेवढंच. आणि इथे असे स्टॅच्यू बनवलेले ज्यांनी ज्यांनी सायन्ससाठी आपलं योगदान दिलेले आहेत त्यांचे. तर siyaने बघितलं मग खेळायचं आणि मग siya कसली थांबते. त्यानंतर मग मीही झोका खेळत होते तिच्यासोबत. मला झोका खेळायला फार आवडतं. मला अगदी गावाकडच्या झोक्यांची आठवण येते, जे माझ्या मम्मीच्या तिकडे नागपंचमीला झोका बांधायचो आम्ही, दिवसभर झोका खेळत असायचो नागपंचमीला. खूप मस्त मजा यायची. आता तर ते कुठे राहिलंही नाही, आता ना झोके ना काही ना काही. त्यानंतर हे बघा इथे कसा आवाज येतो. हे इन्स्ट्रुमेंट असं होतं म्हणजे आपले सारेगमाचे जे आवाज असतात, सो ते तसं आवाज येत होतं ते वाजवलं की मस्त वाटत होतं ऐकायला. मला वाटतं बऱ्याच ठिकाणी असणार हे असे. आणि त्यानंतर मग हे पण तसंच होतं, यांचाही आवाज वेगवेगळा यायचा. आणि मला वाजवताना बघितलं आणि मग siyaही धावत आली, नाहीतर तोपर्यंत तिला बाबाच्या मागे मागेच फिरायचं काम चालू होतं. ते बघा हातही पुरत नव्हता तिथपर्यंत, करते आपला प्रयत्न. <laughs> त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो आणि इथे सर्व असे सायन्सचे प्रयोग केलेले आहेत. इथे हा तो मिरर आहे जो बऱ्याच फिल्ममध्ये आपण बघतो.
आणि आपल्याला लहानपणी वाटायचं अरे असं कसं होतं. आणि इथे बघा, हे जे आता दुरून आपल्याला एकदम मोठा दिसतोय आणि या समोरच्या काचमध्ये बघितलं तर असं वाटतं बसलेलाच आहे. हे असे आहे सायन्सच्या करामती. त्यानंतर हा कुवा होता, म्हणजे विहीर. ही अगदी एकदम छोटीशी होती, पण त्याने ते काच लावल्यामुळे ते रिफ्लेक्शनमुळे असं वाटायचं किती खोल आहे. आणि हे मिक्स न होणारं असं लिक्विड किंवा पाणी म्हणू शकतो आपण, असं होतं. सो मी फिरवून बघितलं, म्हटलं मिक्स होतं की नाही बघू. सो ते मिक्स झाल्यानंतर पुन्हा त्याने त्याचा जो रंग होता तोच घेतला. हे बघा, असं बघायला आपल्याला भारी वाटतं नाही का? लहान मुलांना त्यापेक्षा जास्त भारी आणखी. हे बघा, इथे siyaलाही हे करायला खूप मजा येत होती. आणि खरं तर अशा ठिकाणी न्यायला हवं मुलांना, म्हणजे त्यांनाही थोडं फार गोष्टी कळतात ज्या पुस्तकांमधून नाही कळत, त्या अशा गोष्टींमधून लवकर लक्षात येतात. डोळ्यासमोर असं काहीतरी क्रिएटिव्हिटी दिसली की मग लवकर लक्षात घेतात ते. आणि हे इथे असं अगदी हात लाव असं समोरून बघितलं की एकदम खिळ्यासारखं वाटायचं, पण त्यावर बसले ना मी तर एकदम असं आरामदायक वाटत होतं. म्हणजे मी बसताना घाबरत होते, म्हटलं टुचता की काय, पण एकदम छान असं एकदम आरामदायक वाटत होतं. आणि तिथे लिहिलेलं होतं की तुम्हाला कशामध्ये कम्फर्टेबल वाटतं कोणत्या याच्यामध्ये बसल्यावर. त्यानंतर मग आम्ही दोघी मायलेकी इथे असा गेम खेळत होतो, तो बॉलमध्ये टाकायचा. लहानपणी आमच्या तिकडे गावामध्ये 1-2 रुपयाला असं छोटासा असा गेम यायचा, अगदी छोटे छोटे दाणे असायचे त्यात, ते मध्ये टाकायचे. सो मला तीही आठवण आली, ते म्हटलं आपण लहानपणी कसं करायचो आणि आता बघ इथे केवढा मोठा आहे तो. ते मला लहान होते तेव्हा मला तेही खूप आवडायचं खेळायला. त्यांचा प्रयत्न चालू होता, पण siya पण मध्ये मध्ये हात लावायची, त्यामुळे ते जायचा तो बॉल इकडून तिकडे. करत होतो आम्ही प्रयत्न, जाऊ दे आता. आणि फायनली गेले होते आमचे सर्व बॉल. <laughs> आणि siya पण एवढी खुश झाली. त्यानंतर इथे एवढे छान छान फुलं होते. हे फुल तर बघा किती सुंदर होतं. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो, थोडं मार्केटमध्ये काम होतं. त्यानंतर हे आमचे थोडे फोटोज बघू शकता तुम्ही. आणि येताना भाजीपालाही घेऊन आलो. आणि भाजीपाला बघा, एवढी पिशवी 240 रुपयाची एवढीच पिशवी भरून आलेली आहे. खूप महाग आहे इकडे भाजीपालाही, खूप म्हणजे खूपच जास्त. आपल्याकडे 200मध्ये केवढी मोठी बॅग भरून येते. चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.